दुचाकीचा कट लागल्याने युवकाचा केला खून, नंदीरोडवरील घटनेने शहरात खळबळ, संशयित ताब्यात. दुचाकीचा कट लागल्याच्या कारणावरून 18 वर्षीय युवकाचे डोके सिमेंटच्या रस्त्यावर आपटून त्याचा खून केल्याची घटना शहरातील नंदीरोडवर घडली. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. याप्रकरणी युवकाच्या नातेवाईकाने चाळीसगाव रोड पोलिसांत फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतल्याचे समजते. धुळे शहरातील गली नंबर 7 मधील मच्छी बाजार परिसरातील निशांत चौकात राहणारा फैज अहमद मुराद हुसैन अन्सारी, वय 18, हा काल रात्री नंदीरोडवरील एनर्जिम जवळून दुचाकीने जात होता. यावेळी समोरून येणाऱ्या वाहनाला कट लागल्याच्या कारणावरून अज्ञात दोन जणांनी फैज अन्सारी यास बेदम मारहाण केली. शिवाय त्यास जीवेठार मारण्याच्या उद्देशाने दोन्ही हातांनी पकडून सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवर त्याचे डोके 5 ते 6 वेळेस आदळले. यात फैज गंभीर जखमी झाला. यावेळी त्याच्या छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याला जीवेठार मारले. या प्रकरणी फैजचे नातेवाईक मोहम्मद साजिद अब्दुस लतीफ अन्सारी यांनी चाळीसगाव रोड पोलिसांत दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात दोन जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मयत फैज हा शहरातील एका मेडिकल स्टोअर्सवर कामाला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील व चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यात अल्पवयीनांचा समावेश असल्याचे समजते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी सुरेश कुमार ताराचंद घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन इन्चार्ज आहे. काल रात्री 11:30च्या सुमारास नंदी रोड, धुळे या ठिकाणी दोन इसमांनी, दोन मुलांनी फैज अहमद अन्सारी या नावाच्या 17 वर्षाच्या मुलाला मोटरसायकलची धडकेवरून त्यांच्यामध्ये आपसामध्ये भांडण झालं आणि त्या ठिकाणी त्याचं हाताने डोकं खाली सिमेंटच्या रस्त्यावर डोकं आपटू आपटू त्याची हत्या केली म्हणून आपल्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील जे दोन ज्यांच्यावर आरोप आहेत ते दोन्ही मी ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भामध्ये अधिक तपास चालू आहे.